गुड इव्हनिंग ऑल, कसे आहे तुम्ही सर्वजण? तर आज आपण ना थोडं वेगळ्या विषयावरचा Vlog घेतोय. आई बाबा आले तर सध्या 2-3 दिवस झाले केरळहून. तर तुम्हाला पण सगळ्यांना त्याची मदत होईल की केरळला का जावं, कसं जावं आणि तिथं काय काय बघण्यासारखं आहे. त्याच्यासाठी मी छोटासा Vlog आज अरेंज केला आहे. कॉफी बनवलेली आहे छान गरम गरम. तर आपण कॉफी पीत पीत त्यांच्याशी गप्पा मारूया आणि त्यांच्याकडून माहिती पण घेऊया. चला घ्या कॉफी घ्या. आणि आज आता आपण ना हे करूया, केरळच्या गप्पा मारूया आपण आज. जरा केरळबद्दल सांगा. आल्यापासून काही गडबडीत आपल्याला बोलायलाच झालेलं नाहीये.
हां.
तर म्हटलं आपण शूटिंग पण घेऊया, सगळ्यांना माहिती पण होईल केरळबद्दल आणि थोडंसं बोलूया आपण पण. आम्ही पण काय ऐकलेलं नाहीये अजून. मग कसं आहे केरळ, काय काय बघण्यासारखं आहे? म्हणजे बघण्यासारखं आहे का नुसतंच आपलं जाऊन आलो आहे असं असं काय वाटलं, म्हणजे कसं वाटलं?
तसं नाही नाही. खूप सुंदर आहे.
हम्म.
अतिशय सुंदर आहे केरळ ठिकाण.
हम्म.
आपल्या देशातील अनेक राज्यात एक सुंदर निसर्गरम्य शहर.
हा.
आपल्या देशाची एक देवभूमी.
हम्म.
तिथं डोंगर उतारावरचे चहाचे मळे, वेगवेगळ्या मसाल्यांच्या बागा, धबधबे, तिथली वेगवेगळ्या प्रकारची मंदिरं.
हम्म. हम्म. हम्म.
मंदिरं म्हणजे तर स्थापत्यकलेचं एक उत्कृष्ट जगातलं नमुना आहे.
हम्म.
अतिशय भव्य आणि दिव्य अशी मंदिर आहेत.
हम्म. हम्म.
खूप केरळमध्ये पाहण्यासारखं खूप आहे.
हम्म.
तिकडं गेलं की मन आपलं तृप्त होतं.
खास करून आपल्याला खास करून आपल्याला ते मसाल्याचे मळे बघायला, कारण आपण मसाले वापरतो, आपल्याला काही इथं बघायला मिळत नाही. तिथं बरेच कशा कशाची बघितली झाड तुम्ही मसाल्याची?
आहेत, खूप आहेत. वेलचीची पाहिली, तमालपत्री पाहिली, झालं तर जायफळ पाहिलं, मिरी, लवंग हे सगळं पाहिलं आम्ही.
हा. हम्म. अरे वा, छान वाटलं असेल.
खूप खूप छान वाटलं.
हा.
आणि आपण वापरतो, पण प्रत्यक्ष ते वेली, फळं पाहिली ना, ते खूप छान वाटलं.
हा, बघ, हा ते कुठं लागतात ते बघायला. आपण काही ट्राय केलेलं सगळं वापरतो.
खूप स्वामी विवेकानंदांचे त्या ठिकाणचं स्मारक.
हा, कन्याकुमारीला पण गेलेलं ना तुम्ही?
हो.
भारताचं शेवटचं टोक कन्याकुमारी.
हो, हो. अतिशय सुंदर. केरळला जरूर एकदा जाऊन यावं.
हा हा. मग तिथं ठिकाण अशी कोणती आहे तशी बघण्यासारखी हायलाइटेड?
हायलायटेड म्हणजे गुरुवायूर एक तिथं एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे की जिथं विष्णूचं सर्वात मोठं मंदिर आहे आणि त्या मंदिराचे स्वतःचे 40-41 हत्ती आहेत की जे जंगलामध्ये त्या ठिकाणी त्यांनी बांधलेले असतात आणि ते सुद्धा पाहण्यासाठी आपणाला मुभा दिली जाते.
जंगलाच्या शेजारी मंदिर आहे का ते?
जंगलाच्या शेजारीच मंदिर आहे आणि तिथं ते हत्ती आणि त्यांची मिरवणूक दररोज संध्याकाळी 9 वाजता त्या मंदिरामध्ये असते.
हम्म. 40 ते 40 हत्तींची?
40 सगळ्या हत्तींची असते मिरवणूक.
अरे बापरे.
त्यानंतर मग आम्ही दुसरं शहर पाहिलं ते म्हणजे मुन्नार.
हम्म.
मुन्नार हे केरळमधलं सर्वात उंच हवेचं ठिकाण.
हम्म.
की जिथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सगळे चहाचे मळे आहेत.
हम्म.
त्यानंतर आम्ही पाहिलं पेरियार.
हम्म.
पेरियारला इंग्रजांनी बांधलेलं एक सर्वात मोठं धरण आहे की त्या धरणाच्या आजूबाजूला कित्येक चौरस किलोमीटरपर्यंतचा एरिया हे जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये सगळ्या प्रकारचे प्राणी आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर आम्ही गेलो अलेप्पीला. अलेप्पी
आलिप्पी.
हे बॅकवॉटर म्हणून त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे.
हम्म.
आणि त्या बॅकवॉटरमध्ये आम्ही प्रवेश करताना जवळजवळ 2-2.5 तासाचा म्हणजे 30 किलोमीटरचा प्रवास आम्ही बोटीतून केला होता.
3.5 तास, 3.5 तास.
हम्म.
आणि त्या अलेप्पीमध्ये, अलेप्पी शहर असं आहे की त्याच्या सभोवताली संपूर्ण समुद्र आहे. अलेप्पी नंतर आम्ही या ठिकाणी जे केरळची राजधानी आहे तिरुअनंतपुरम, त्याला पूर्वीचं नाव त्रिवेंद्रम असं होतं, तर त्या तिरुअनंतपुरममध्ये आम्ही गेलो.
हम्म. हम्म.
तिरुअनंतपुरममध्ये आपल्या देशातील सर्वात श्रीमंत मंदिर स्वामी पद्मनाभ यांचं जे मंदिर आहे, त्या मंदिराचं वैशिष्ट्य असं की त्या मंदिरामध्ये विष्णूची जी मूर्ती आहे ती अशी निद्रिस्त म्हणजे झोपलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि पूर्णपणे सोन्याची मूर्ती आहे, पूर्ण सोन्याची.
हम्म. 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 सोन्याची? अरे बापरे!
आणि एका कटाक्षामध्ये आपल्याला ती मूर्ती पाहता येत नाही, कारण त्या मूर्ती पाहण्यासाठी एकूण 3 दरवाजे आहेत.
हम्म. हम्म.
पहिल्या दरवाजामध्ये त्या मूर्तीचे पाय दिसतात, दुसऱ्या दरवाजात आपण गेलो की त्या मूर्तीचा मधला भाग दिसतो आणि तिसऱ्या दरवाजामध्ये आपल्याला त्या मूर्तीचा चेहरा आणि त्यांचे हात दिसतात आणि त्यांचा तो मुकुट वगैरे सोन्याचा सगळा दिसतो.
हम्म. हम्म. चेहरा. हम्म. हम्म. हम्म.
कुठल्याही मंदिरामध्ये लाईट नाही, फक्त दिवेच आपणाला पाहायला मिळतात.
हम्म.
समया.
म्हणजे सगळंच केरळमधलं सगळंच
समया.
संपूर्ण जेवढी मंदिरं मी पाहिली त्या संपूर्ण मंदिरामध्ये समयाच होता.
हे एक वैशिष्ट्य आहे मग.
ते एक वैशिष्ट्य आहे त्यांचं.
देशातलं श्रीमंत.
दुसरं वैशिष्ट्य असं की कोणत्याही मंदिरामध्ये पुरुषांना लुंगीशिवाय प्रवेश नाही,
म्हणजे त्यांनी त्यांचं कल्चर किती जपलंय.
जपलेलं आहे,
हो हो,
आपल्या इथं बघा.
आणि स्त्रियांना साडीशिवाय प्रवेश नाही.
संस्कृती बरोबर.
मग
आणि हे त्यांनी जे पथ्य पाळलेलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या देवाचं पावित्र्य मंदिराचं राखलेलं आहे.
चांगलं आहे. हो.
त्यानंतर आम्ही भरपूर पुढं 2-3 मंदिरं त्या शहरामध्ये पाहिली. त्या शहरामध्ये अत्यंत महत्त्वाचं एक म्हणजे तो राजा रवी वर्मा जो होता, त्या प्रदेशाचा जो राजा होता तो त्या ठिकाणचा होता.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्या राजा रवी वर्माचं एक सुंदर चित्रकला संग्रहालय आहे.
हम्म. हम्म.
राजा रवी वर्मा यांनी काढलेली त्यांच्या आयुष्यातली सगळी चित्र त्या ठिकाणी त्या संग्रहालयामध्ये ठेवलेली आहेत.
हम्म. हम्म.
अशा अनेक गोष्टी त्या तिरुवनंतपुरममध्ये सुद्धा बघण्यासारख्या आहेत.
पाहायला मिळेल.
आणि कन्याकुमारीचा तर काही प्रश्नच नाही, सगळ्यांना माहिती आहे, ते भारताचं शेवटचं टोक आहे आणि सुंदरच आहे, बघण्यासारखंच आहे ते.
अतिशय सुंदर सभोवताली असा समुद्र आणि ते मध्ये असं असणारं शिडीवरती ठिकाण.
हा.
हा, तुम्ही व्हिडिओ कॉल केलेला तिथून मी बघितलं किती वारं होतं तिथं, मला तुमचा आवाजच ऐकू येत नव्हता त्या वाऱ्याने तिथं.
खूप पाहण्यासारखं हो. इतकं पाहण्यासारखं आहे, मन अगदी तृप्त. लहान विद्यार्थी दशेत असल्यापासून ते ठिकाण पाहण्याची इच्छा होती.
हो, बघायला. तेच ना. एवढीच ठिकाण ना, बाकी आणि काय?
नाही नाही, आम्ही कन्याकुमारी पाहिल्यानंतर मग आम्ही रामेश्वरला गेलो.
हम्म.
रामेश्वर हे अत्यंत पवित्र असं ठिकाण आहे की त्या ठिकाणाला महत्त्व येण्याचं कारण की रामायणामध्ये रामानं जो सेतू बांधला, रामसेतू आपण म्हणतो बांधला, तो त्याच ठिकाणामध्ये धनुषकोडी म्हणून एक गाव आहे.
हम्म. हम्म.
त्या धनुषकोडी गावापासून श्रीलंकेपर्यंत एक रामसेतू बांधलेला होता.
बरोबर.
त्या ठिकाणापर्यंत आपणाला जाता येतं आता.
हम्म.
हो.
अच्छा, तिथनं बांधलेला रामसेतू आहे.
त्यावेळेला
हो, तिथून बांधलेलं.
रामायणामध्ये जे दगड तरंगत होते असं आपण जे पाहिलं मालिकामध्ये किंवा चित्रपटामध्ये, ते आजही तरंगणारे दगड
हम्म.
तरंगणारे दगड पाहिले आम्ही आज.
तिथं रामेश्वरमध्ये आहे.
तुम्ही पाहिले का मग?
पाहिले की तरंगणारे दगड.
पाहिले की दाखवतात सगळ्यांना, तरंगतात दगड
तरंगतायत ते दगड?
हो, ते दगड तरंगतायत पाण्यावर.
तरंगतात.
तुम्ही रामसेतू पिक्चर बघितलाय?
बघितलंय की
मग ते तसे तेच दगड दाखवलेत का काय
हो, पाहिलं की.
ते
त्यांनी ते?
तसेच
सेम सेम तसेच
सेम तसेच ते.
तसेच दगड.
तसेच त्याच रंगाचे तेवढ्याच आकाराचे.
अगदी सेम रामसेतू बांधलेला.
हा हा.
अरे तिथं रामेश्वरला आपले भूतपूर्व माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांची ती जन्मभूमी आहे.
हम्म. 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 हम्म.
तिथं अब्दुल कलामांचं एवढं मोठं स्मारक उभं केलंय केरळ राज्यानं की ते पाहण्यासारखं आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यांच्या जीवनामधले जे काही महत्त्वाचे प्रसंग आहेत ते त्या ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे सगळं चित्रसंग्रहालयामध्ये.
हम्म. हा हा हा. हम्म. हम्म.
त्यामुळं त्यांच्या
दीक्षाभूमीसारखं.
दीक्षाभूमीसारखं.
त्यांच्या पवित्र भूमीला भेट दिल्याचं एक समाधान लाभलं.
हा.
हे महत्वाचं आहे.
त्यानंतर आम्ही गेलो मदुराईला. मदुराई हे एक असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी जवळजवळ 70 एकर जागेमध्ये मीनाक्षी मंदिर आहे.
हम्म. हम्म.
आपल्या देशामधील स्थापत्यशास्त्राचा सर्वात मोठा नमुना.
हम्म.
त्या काळामध्ये ते मंदिर कसं उभं केलं असेल? मीनाक्षी मंदिरामधले जे खांब आहेत ना, ते खांब जवळजवळ 40-40 फूट उंचीचे आहेत.
हम्म.
त्या ठिकाणी एक सहस्र खांबी मंडप आहे.
हम्म.
सहस्र खांबी म्हणजे काय, तर त्या मंडपाला 1000 खांब आहेत लोखंडाचे, सॉरी दगडाचे.
बर.
ते सगळे खांब आम्ही फिरून पाहिले, मोजले.
दगडाने. हजार?
1000 खांबांचं मोठा
1000 कंप्लीट.
कधी कधी फिरला एवढे हजार?
कंप्लीट 1000 खांब आहेत आणि तेवढं ते भव्य देऊळ
मग आता काय करणार? नाही, फिरायला लागलं नाही आम्ही.
जवळ जवळ आहेत का?
नाही, आम्ही या बाजूचे खांब मोजले, एका बाजूचे खांब मोजले, गुणाकार केला.
अच्छा, म्हणजे असं साईड ना.
हा, चौकोन आहेत ना खांब ते.
हा हा, चौकोनी.
त्यामुळं एक बघण्यासारखं ठिकाण आहे मदुराई. आणि मदुराईमध्ये आपण गेल्यानंतर आपणाला त्या ठिकाणी बरीचशी चुकीची माहिती सांगतात लोक, पण प्रत्यक्षात आपण ज्यावेळेला ते पाहतो त्यावेळी ती माहिती किती खरी आहे, ज्या देवस्थान किती जागरूक आहे ते आपल्या लक्षात येतं.
हम्म. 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 मग आता तुमची ते 12-13 दिवसांची होती चांगली ट्रिप. मग जेवणाचं काय, तिथलं लोकल जेवण कसं होतं? म्हणजे तिथलं तुम्ही जेवला की म्हणजे टुरिझम तर्फे तुम्ही गेलेला तिथं, म्हणजे काय लोकल तिथं काय स्पेशालिटी आहे?
स्पेशालिटी आपण पाहतोच की आपल्याकडं दक्षिण भारतामधले जे लोक आपण पाहतो
इडली सांबर,
हम्म.
ते काय करतात, त्यांच्याकडे इडली सांबर,
हम्म.
भात मासे,
त्यानंतर मसाला भात, मासे, मसाला डोसा हेच पदार्थ असतात.
बाकी जेवणात असं नॉनव्हेजमध्ये वगैरे काय व्हेरिएशन तिथं आपल्या?
छान असतात पण टेस्टी असते.
व्हेरिएशन काय नाही, माश्या व्यतिरिक्त दुसरं काय त्यांच्याकडे वेगळे पदार्थ,
चिकन मासे, चिकन मासे असते.
हां. तिथं मासेच जास्त असतील,
चिकन आणि मासे, मासे जास्त
हो, मासे, भात,
मटण वगैरे काही
असतात.
भात मासे.
नसणार.
आणि त्यांची स्पेशालिटी म्हणून आपणाला असं वेगळं काय आपणाला पाहायला मिळत नाही.
इडली सांबार, डोसा, उत्तप्पा हेच.
पण त्यांचं जेवण जर आपण जेवलो इतके दिवस ट्रिपमध्ये तर मग आपणाला तेवढे दिवस.
त्यात नारळ वगैरे जास्त असणार, ते पचायला आपल्यालाच जड जाणार आपल्याला.
हो, हो, हो.
आणि तिकडं जे तेल वापरतात संपूर्ण स्वयंपाकाला ते खोबऱ्याचं तेल असतं, कारण नारळाचं प्रचंड उत्पादन असल्यामुळं आणि खोबऱ्याचं उत्पादन असल्यामुळं ते तेलाचे जे त्यांच्याकडं साठे आहेत ते खोबरेल तेलाचे आहेत.
खोबऱ्याचं तेल. हं. हं.
संपूर्ण जिकडं तिकडं तुम्हाला मंदिरामध्ये सुद्धा जे तेल घातलं जातं ते सुद्धा खोबरेल तेलच असतं.
खोबरेल तेल.
खोबरेल तेलच असते. हो.
मग तर तिथं असं घेणं खरेदी करण्यासारखं काय, म्हणजे आपण जातो काहीतरी घ्यावं वाटतं आपल्याला, मग तिथं काय खरेदी केलं पाहिजे, कुठलं ठिकाण आहे की जिथं व्यवस्थित खरेदी तुम्हाला करायला मिळेल असं काही?
मसाल्याचे पदार्थच मी सांगितले नाही का?
हां.
सगळ्यात जास्त उत्कृष्ट मसाल्याचे पदार्थ.
आणि म्हणजे तिथं तिथल्या मुलींचे वगैरे असतात ते जरीकाठाचे ड्रेस वगैरे, त्यांची ती स्पेशालिटी आहे ना, परकर पोलकं असतं.
पेरियार या ठिकाणी. आ?
आपल्या इथं कसं नऊवारी असतं, ते ते कुठं बघायला मिळाले का तुम्हाला कसं?
हं. एका दुकानात हां, ते त्याच ठिकाणी आम्हाला कपड्याचं काय जास्त मिळालं नाही, पण त्या ठिकाणी फक्त आम्ही ते मुलांना घेतली कपडे.
अर्पिताला आणले. हम्म.
पण सगळ्यात जास्त पेरियारमध्ये ह्या मसाल्याच्या पदार्थांच्या मोठ्याच्या मोठ्या बाग आहे, बाजारपेठ आहेत.
हम्म. हम्म.
आणि त्या बाजारपेठामध्ये लोकं काय खरेदी करतात प्रामुख्यानं, तर तिकडं गेले की मसाल्याचे पदार्थच खरेदी करतात.
आणि ते ड्रेस जे घेतले मुलींना ते कुठनं घेतले?
ते तामिळनाडूमध्ये घेतले.
तामिळनाडूमध्ये घेतले का?
तामिळनाडूमधली संस्कृती आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये आपल्या
तामिळनाडूतलं कुठलं गाव मग?
मदुराईमध्ये.
मदुराई तामिळनाडूमध्ये.
हां, मदुराई आणि तामिळनाडूमध्ये येतं ना.
हां.
कन्याकुमारी, मदुराई आणि रामेश्वर ही तीन ठिकाणं सहलीमधली तामिळनाडूमध्ये होती आणि केरळमधली उरलेली ठिकाणं
हां. अच्छा. हां, हां. म्हणजे केरळमध्ये मसाले, ड्रेस तामिळनाडूमध्ये
तामिळनाडूमध्ये.
हां.
असं.
<laughs> हां.
अच्छा. हां, हां. मग आता तिथे गेला मग तर तुम्हाला असं काय वाटतं की आपलं आपण जाऊ शकतो का, आपल्याला टूर कंपनीतर्फेच गेलेलं चांगलं पडेल म्हणजे?
नाही, आपला आपण जर गेलो तर अनेक समस्यांना तोंड द्यावं लागेल तिथं, कारण आपल्याला माहिती नसते.
लँग्वेज पासूनच सुरुवात.
हां, लँग्वेजपासून.
हां, लँग्वेजपासून. पण महत्त्वाचं म्हणजे आपली जी भाषा आहे, हिंदी असेल, इंग्रजी असेल, ती तिथल्या लोकांना काही
हॉटेल म्हणा.
काहीच
समजत नाही.
काही कळत नाही.
कळत नाही.
हो.
त्यांची जी भाषा आहे ती मल्याळम भाषा.
हां.
हम्म.
मल्याळम भाषेमध्ये आपल्याला बोलता येत नाही, त्यांनी काय बोललेलं आपल्याला कळत नाही.
कळत नाही असं होतंय.
त्यामुळं आपल्याला गाईड तरी आपल्यासोबत असावा किंवा एखाद्या टूर पॅकेजमधनं
हम्म.
टुरिझम मार्फत गेलेलं फार फायद्याचं.
आपण जर गेलो.
हा, लँग्वेजचाच प्रॉब्लेम होतो.
लँग्वेज म्हणा, ठिकाण म्हणा, हॉटेल म्हणा. हां.
तमिळनाडूमधल्या ऍटलिस्ट लोकांना इंग्लिश तरी कळतं, पण इकडच्या लोकांना इंग्लिश
इंग्लिश इंग्लिश सुद्धा कळत नाही
काहीच नाही. हो,
पण कळत नाही.
तिथं.
असं होतंय.
हा, तो असं.
त्यामुळं केरळला टुरिझम मार्फत गेलेलं खूप चांगलं.
आणि मग आता एवढं फिरला तुम्ही 12-13 दिवस होता, तर तुम्ही थोडं ऑब्झर्वेशन केलं असेल सांगितली माणसं तुम्हाला कशी वाटली, म्हणजे जेन्युअन वाटली की असं म्हणजे नाही का?
नाही, नाही, छान वाटलं.
हम्म.
प्रामाणिक, अतिशय कष्टाळू अशी वाटली.
हा. अच्छा.
छान माणसं.
हो. माणसं तिथला लोक हां.
आणि गरीब आहेत एकदम, म्हणजे असं उद्धट किंवा उर्मट किंवा अशी नम्र माणसं आहेत तिथली.
अजिबात नाही. नम्र अशी वाटली.
हम्म.
हॉटेलमध्ये आपण एखाद्या गेलो तरी सुद्धा त्यांची सेवा एकदम नम्रपणे असते.
हो, चांगली. हो.
हम्म.
हॉटेलमधली म्हणा, बाहेर दुकानांमध्ये म्हणा,
हॉटेलमध्ये शिरताना सुद्धा आपलं ते स्वागत छानपैकी करतात.
हम्म.
अतिशय म्हणजे चांगली वाटली.
तिकडचं एक वैशिष्ट्य आम्हाला पाहायला मिळालं, ते म्हणजे कुठल्याही दुकानामध्ये गेल्यानंतर आपल्याकडे जो प्रकार आहे बार्गेनिंग करण्याचा,
हम्म. हम्म.
तसला नाही.
तो तिकडं नाही अजिबात.
हम्म.
त्यांनी सांगितलेली किंमत ती फिक्स
Fix rate.
तीच फिक्स.
असते.
हो.
त्याच्यामुळे मुळात ती काही वाजवीच किंमत असते, त्याच्यामध्ये ते कमी जास्त अजिबात काही करत नाही.
करत नाही.
त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या किमतीलाच तुम्हाला तो माल खरेदी करावा लागतो.
छान वाटलं सगळं. हो.
अच्छा, मग आता तुम्ही एवढे 12-13 दिवस गेलात, म्हणजे तितके दिवस खरंच लागतायत का कमी दिवसामध्ये बसू शकते ट्रिप, का तुम्हाला गडबड झाली काय बघायला, म्हणजे जास्त कमी आहे?
मला तर वाटतंय तुम्हाला जर व्यवस्थित बघायचं असेल, तर एवढे दिवस लागतातच.
हम्म.
तरच आपल्याला मनसोक्त निवांत बघता येईल.
हम्म. हा, म्हणजे उगीच घाईघाई झालेली बरी वाटत नाही.
घाई-घाईत काय बघायचंय सांगा की?
निदान म्हणजे नाही का व्यवस्थित सगळं बघणं झालं पाहिजे.
हां. गेल्यासारखं व्यवस्थित चांगलं बघितलं तर ते समाधान मिळतं.
हम्म.
उगाच आपलं पळापळ.
माणसाला आणि फोटो सेशन असतं, हे असतं, त्याला मग गडबड होती मग ते.
हां. <chuckles> हो.
त्या फोटो सेशनमध्येच वेळ जातो.
आणि निवांत पाहिलं की ते मनात साठवून ठेवता येतं.
हा, छान असं.
आता एक उदाहरण सांगतो की आपण कन्याकुमारीला गेलो.
समाधान एक प्रकारचं मिळतं.
हम्म.
कन्याकुमारीला गेल्यानंतर असं वाटतं आपल्याला की तिथं त्रिवेणी संगम आहे.
हम्म.
बरोबर.
आपला बंगालचा उपसागर, हिंदी
हम्म.
हिंदी
महासागर आणि अरबी समुद्र हे तीन महासागर तिथं एकत्र आलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्या टोकाला त्यांनी त्रिवेणी संगम असं नाव दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि आलेल्या सगळ्या पर्यटकांना त्या ठिकाणी आंघोळ करण्याची सोय केलेली आहे.
हम्म.
आपण तेवढ्या तयारीने तिथं गेलेलो नसतो आणि जर तो आपण
हा, नसतो.
त्रिवेणी संगमावर जायचं आणि निवांत थोडा वेळ बसायचं नाही.
ते अनुभव घ्यायचा म्हटलं तर मग पुन्हा एक 2-3 तास तुमचे तिथं वेस्ट
हां.
हम्म.
होणार.
म्हणजे कुठलं ठिकाण सांगितलं?
करून उपयोग नाही ना.
त्रिवेंद्रम नाही, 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 त्रिवेंद्रम नाही, कन्याकुमारीमध्ये
त्रिवेंद्रमला, कन्याकुमारीमध्ये त्रिवेणी संगम आहे.
हा त्रिवेणी संगम
हो.
तर तिथं आंघोळ करायची असेल तर तुम्ही तयारीनं जावा, हे तुम्हाला एक प्लस इन्फॉर्मेशन देऊन ठेवतो आम्ही, कारण यांना तिथं तो अनुभव घेता आला नाही, कारण कपडे घेऊन गेले नव्हते किंवा काही तयारी करून गेले नव्हते, है
आहे.
बरोबर.
की नाही?
दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे रामेश्वरचं जे मंदिर आहे की जे रामानं त्या ठिकाणी वाळूची पिंड तयार करून बांधलेलं आहे, त्या मंदिरामध्ये दर्शन घेताना सुद्धा पहिल्यांदा तिथं समोरच मंदिराच्या समुद्र आहे, समुद्रामध्ये आंघोळ करायची आणि त्याच आंघोळीनं ओल्या कपड्यानं मंदिरामध्ये जायचं.
हम्म. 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 हम्म.
बरोबर.
हम्म.
तिथं 22 कुंड आहेत वेगवेगळ्या पवित्र पाण्याची.
21 कुंड.
त्या 22 कुंडामधलं पाणी पुन्हा अंगावरती घ्यायचं, म्हणजे आंघोळ करायची आणि मग मंदिराचं दर्शन घ्यायचं.
हम्म. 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 हम्म.
तिथं मात्र भरपूर वेळ जातो, एका अर्धा दिवस आपल्याला वेळ त्या ठिकाणी खर्च करावा लागतो.
म्हणजे मग इतकं.
आणि म्हणूनच आपण केरळला नक्की जावं.
हो, आम्ही पण करतो आता नेक्स्ट नेक्स्ट वेकेशन मध्ये आम्ही प्लॅन करतो.
<laughs>
आता तुम्ही बघून आला. आता कसं बाळ लहान असल्यामुळे आम्ही काय तर जाण्याच्या ह्याच्यात पडलो नाही.
नाही, नाही. खूप छान. कोणी परदेशात जाण्या अगोदर जाण्यापेक्षा आपल्या
परदेशामध्ये लाखो रुपये खर्च करून जाण्यापेक्षा आपल्या
आपल्या देशातच.
देशातली इतकी देशातली.
देशामधलीच भरपूर ठिकाणं बघण्यासारखी आहेत की ती तुम्ही अवश्य पाहावीत.
तर अशी ही केरळ यांची ट्रिप आम्ही पण आत्ता ऐकली तुम्हाला सांगतानाच आणि खूप छान वाटलं. तर हे ऐकून आम्हाला असं झालं की आम्ही कधी एकदा जाऊन बघतोय. असंही तिथं ऐकूनच होतं की छान असतं, पण ह्यांनी प्रत्यक्ष बघितल्यावरती जे सांगितलं त्याच्यानंतर खरंच असं वाटतं की खूप छान आहे. तुम्ही पण ज्यांना शक्य आहे त्यांनी खरंच जाऊन बघा, ते ठिकाण खूप छान आहे असं वाटतं यांच्या सांगण्यावरून.
तर आम्हाला जितकी शक्य आहे तितकी माहिती किंवा ट्रिप कशी करावी ह्याची माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न केलाय. तरी सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, त्याचं उत्तर आम्ही अवश्य देऊ. ओके, ठीक आहे, thank you. So आजचा Vlog इथे संपवते. Good bye.
Good bye.
Bye.